म्हणजे शिवसेनेच्या महिला या रणरागिणी समजल्या जातात. दुसऱ्या कुठल्याही पक्षातल्या महिलांना रणरागिणी म्हटलं जात नाही. आणि महिला आंदोलनात पुढे असतात, सगळीकडेच त्यांचा सहभाग खूप जास्त असतो आणि शिवसेनेने नेहमीच महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. आता जेव्हापासनं शिंदेसाहेब आलेत त्यांची एक घोडदौड चालू आहे. नमस्कार, मी डॉक्टर Shilpa Deshmukh, शिवसेनेची उपनेता आहे आणि रायगडची संपर्क प्रमुख पण आहे. मी अल्टरनेट हिलिंग्समध्ये जवळजवळ 25 वर्ष आहे. आता तुम्हाला माहितीच असेल, आमच्याकडच्या महिला म्हणजे शिवसेनेच्या महिला या रणरागिणी समजल्या जातात. दुसऱ्या कुठल्याही पक्षातल्या महिलांना रणरागिणी म्हटलं जात नाही. हे बाळासाहेबांनी आम्हाला दिलेलं नाव आहे. कारण तुम्ही जर बघाल तर प्रत्येक क्षेत्रात म्हणजे जेव्हा केव्हा बाळासाहेबांनी आवाज दिला आहे तेव्हा महिला पहिले खाली उतरून अगदी हाणामारीपर्यंत सगळं करू शकतात. आणि महिला आंदोलनात पुढे असतात, सगळीकडेच त्यांचा सहभाग खूप जास्त असतो. आणि आज आमच्याकडे भावनाताई गवळी ज्या 5 टर्म खासदार आहेत, दिल्लीत जी महिला शिवसेनेचा आवाज एक वाघीण डरकाळते तिकडे, हे शिवसेनेतच झालेलं आहे. मग आमच्या नीलमताई गोरे आहेत, ह्यासुद्धा आता उपसभापती आहेत विधानसभेच्या, पण त्यांचाही खूप मोठा सहभाग आहे याच्यात. आणि शिवसेनेने नेहमीच महिलांना प्राधान्य दिलेलं आहे, त्यामुळेच आम्ही सगळ्या महिला एवढ्या सक्षमपणे कार्य करतो मग शिवसेनेत. मी आताच म्हणाले की बाळासाहेब हे आमचे प्रेरणास्थान, आनंद दिघे साहेब पण आमचे प्रेरणास्थान होते आणि आता शिंदे साहेब आहेत. महिलांना नेहमीच त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. जेव्हा लोकं अगदी फक्त 33% महिलांना आरक्षण वगैरे द्यायच्या गोष्टी करत होत्या, तेव्हा आमची महिला आघाडी सक्षमपणे कार्य करत होती. म्हणजे 50%पेक्षा जास्त. तुम्ही बघाल तर अगदी सुरुवातीपासून BMCमध्ये सुद्धा आमच्या अनेक नगरसेविका होऊन गेल्यात. आमच्या प्रत्येक विभागाला महिला विभाग प्रमुख आहेत, ज्या मला असं वाटत नाही की दुसऱ्या कुठल्याही याच्यात पक्षात महिला आघाडी एवढी सक्षम आहे. हाच आमच्या शिवसेनेच्या महिलांना सगळ्यात मोठा पाठिंबा आहे. आता जेव्हापासनं शिंदेसाहेब आलेत त्यांची एक घोडदौड चालू आहे. अविरत अहोरात्र काम करणारे एक CM भेटलेले आहेत आम्हाला. आणि ह्या CMनी फक्त महिलांसाठी म्हणजे अगदी छोटी छोटी उदाहरणं घ्या, महिलांचा एवढा विचार कोणीच कधी केलेला नव्हता. आज आम्हाला त्यांनी STमध्ये 50% सवलत दिली. त्याच्यामुळे ज्या महिला अगदी घरात म्हणजे घरात पुरुषांना ट्रॅव्हल करायचं असेल, जे महिलांचं तिकीट काढायला पैसे नसतील, अशा वेळेस आता महिला पुढे जाऊन महिला सांगतात की नवऱ्याला सांगतात की तुम्ही घरी बसा, मी जाऊन येते, मी काम करून येते. अगदी तालुक्याच्या ठिकाणी वगैरे जायचं असेल तरी महिला जाऊन काम करून येते.
अनेक ठिकाणी आणि महिलांनी म्हणजे हे आपली तीर्थक्षेत्र वगैरे आहेत तिथे महिलांची एवढी गर्दी दिसायला लागली. हे केवळ STमध्ये सूट मिळाली त्याचा महिला कशा उपयोग करतायत हे आपण बघतोय आणि तेच खूप मोठं काम आहे. आणि लेक लाडकी योजना जी सुरू केली ते कोणीच विचार केलेला नव्हता. एक लहान मूल जेव्हा जन्माला येतं, म्हणजे आता एप्रिल 2023पासनं त्यांनी लेक लाडकी योजना जी सुरू केलेली आहे, त्या मुलीला ती वयाची 18 वर्षाची होईपर्यंत तिच्या खात्यात 1,08,000 रुपये जमा होणार आहे. असं कुठल्या सरकारने केलं होतं मला दाखवा, कुणीच केलेलं नव्हतं आणि हे शिंदे सरकारने केलं आहे. आज आता अजून महिलांचा विचार आणि प्रौढ महिलांचा, म्हणजे ज्या वयस्कर झालेले 60 ओलांडलेले जी लोकं आहेत त्यांच्यासाठी पण ते विचार करतायत. त्यांना पण सगळ्या ह्याच्यात सूट रिबेट मिळते आहे सगळ्या ह्याच्यात. आम्हाला 5 लाखाचं जे हॉस्पिटल्सचं जे इन्शुरन्स मिळतं आहे ते सगळं एवढी चांगली चांगली कामं केलेली आहेत साहेबांनी. आणि साहेब अगदी महिला शिवदूत नेमायला जे सांगतायत, आज आमच्याकडे महिला शिवदूतांची मोठी टीम तयार झालेली आहे, ज्या अगदी खेडोपाडीसुद्धा ती तयार झालेली आहे. तर महिला ही अशी एक गोष्ट आहे जी दुसऱ्या महिलेच्या चुलीपर्यंत पोचू शकते. त्यांनी काय होतं आहे की साहेबांनी ज्या योजना आणलेल्या आहेत त्या तळागाळापर्यंत आणि अगदी ग्रामीण भागात खेड्यापाड्यात पोचलेल्या आहेत, त्या केवळ शिवदूतांमुळे आणि साहेबांनी हे काम केल्यामुळे. जे उच्च शिक्षणासाठी त्याच्यात पण सगळी फी माफ केलेली आहे. कितीतरी मुली खूप चांगले चांगल्या मोठ्या ह्याच्यात व्यवसायांमध्ये आता येऊ शकतात. त्याच्यामुळे
आपण आतापर्यंत म्हणत आलोय की आपले eknath shinde म्हणजे लोकांचा नाथ एकनाथ, महाराष्ट्राचे भविष्य एकनाथ. माझ्याकडनं सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.